नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक, Chanakya career point, Pune. आजचा व्हिडिओ हा तिसरा पार्ट असणार आहे मागील दोन व्हिडिओ नंतरचा. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील इतर राज्यात विद्यार्थ्यांना काय काय स्कोप आहे किंवा कुठले कुठले राज्य ओपन आहे, त्या राज्यांमध्ये तुम्हाला कुठे कुठे अप्लाय करता येते. ओपन स्टेट आणि क्लोज स्टेटचा आपण कदाचित कॉन्सेप्ट आधी सांगितलं नसेल. काही राज्य हे इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी ओपन असतात आणि काही राज्य हे इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी क्लोज असतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य हे क्लोज राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये इतर राज्यातला विद्यार्थी प्रायव्हेट कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही. पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामध्ये तो घेऊ शकतो, फक्त पंधरा टक्के N R I quota or management quota. तर असं ओपन आणि क्लोज राज्याचा आपण हा जो सिरीज सुरू केली त्याचा हा तिसरा पार्ट आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन राज्य वापस डिस्कस करणार आहोत ओपन असलेले, वेस्ट बेंगॉल, बिहार आणि उत्तर प्रदेश. तर सुरू करू वेस्ट बेंगॉल पासून. वेस्ट बेंगॉल हे राज्य एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशन दृष्ट्या बघितलं आपण तर तेवढं डेव्हलप नाही आहे, थोडंसं मागास आहे. आपण मेडिकल एज्युकेशनच्या फॅसिलिटीज तेवढ्या तिथे नाही आहे कम्पॅरेटिव्हली महाराष्ट्र किंवा आपण गुजरात, कर्नाटक म्हणू. मेडिकल एज्युकेशनमध्ये पूर्वेकडील काही राज्य हे डेव्हलप्ड आहे आणि पश्चिमेकडील काही राज्य हे प्रोग्रेसिव्ह आहे म्हणू शकता तुम्ही त्याला, म्हणजे जे की डेव्हलपिंग आहे. तशातलंच एक राज्य आहे वेस्ट बेंगॉल. वेस्ट बेंगॉलमध्ये साधारण बारा कॉलेजेस आहे आणि पस्तीस टक्के जागा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी राखीव आहे. नऊशे पंच्याण्णव टोटल सीट्स आहेत. त्याच्यात फीज व्हॅरी करते सोळा लाखापासून बावीस लाखापर्यंत. आणि लास्ट ऍडमिशन मिळालेलं कॉलेज होतं J M N medical college नादियाला. आणि किती मार्क्सवर मिळालं होतं तर तेरा लाख पंच्याऐंशी हजार एकशे सत्तावीस मार्क्स होते एकशे पस्तीस. एकदम बरोबर आहे, तेरा लाख पंच्याऐंशी हजार एकशे सत्तावीस आणि एकशे पस्तीस मार्क्सवर वेस्ट बेंगॉलचं कॉलेज मिळालं होतं. जस्ट एलिजिबल आहे आणि कमी फीजवर एम बी बी एसच करायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांनी वेस्ट बेंगॉलला एक ऑप्शन म्हणून बघायला काही हरकत नाही. वेस्ट बेंगॉलमध्ये जेवण्याचा, राहण्याचा थोडासा प्रॉब्लेम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जाऊ शकतो, पण मार्क्स कमी आहे तर चांगला उत्तम ऑप्शन वेस्ट बेंगॉल हा विद्यार्थ्यांसाठी राहू शकतो. त्यानंतरचा वेस्ट बेंगॉलच्याच बाजूचं राज्य आहे बिहार. बिहार पण सेम प्रोग्रेसिव्ह आहे असं म्हणू शकतो, डेव्हलप नाही आहे. आणि बिहारमध्ये पण मेडिकल एज्युकेशनला सगळे तेवढं प्रिफर करत नाही, म्हणून बिहारचा पण कट ऑफ तेवढा असा दिसत नाही. बिहारमध्ये साधारणतः नऊ कॉलेजेस आहे. बिहार शंभर टक्के जागा ओपन आहे, पूर्ण जागा इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी पण ओपन आहे आणि बिहारमधल्या राज्यासाठी पण तेवढाच. म्हणजे एका बिहारमध्ये जर एक सीट असेल तर त्या सीटवर बिहार डोमेसाईलच्या विद्यार्थ्यालाही तेवढाच हक्क आहे आणि तेवढाच इतर राज्यातला विद्यार्थी पण त्यासाठी एलिजिबल आहे. साधारणतः नऊशे सत्तावीस सीट्स आहे. फीज व्हॅरी करते नऊ लाखापासून पंधरा लाख पर इयर पर्यंत. आणि लास्ट ऍडमिटेड ऍडमिशन ज्या कॉलेजला झालं होतं त्या कॉलेजचं नाव आहे हिमालया मेडिकल कॉलेज, जे की पटनाला आहे, पालीगंजला आहे मला वाटतं ते. तर त्या कॉलेजला मागच्या वर्षी आठ लाख एकतीस हजार सातशे एकवीस रँकवरती कॉलेज मिळालं होतं आणि मार्क्स होते दोनशे छत्तीस. म्हणजे सेम बजेट कमी आहे आणि एमबीबीएसच करायचं आहे आणि मार्क्स पण सरासरी आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी बिहारला ऑप्शन द्यायला काहीही हरकत नाही.
त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्र राज्य जे की दोन चार पाच वर्षापासून फार ट्रेंडिंगमध्ये आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश. महाराष्ट्रातले वीस तीस टक्के उत्तर प्रदेशात मी जाताना पाहिलं आहे. म्हणजे प्रत्येक कॉलेजच्या तुम्ही कुठल्याही कॉलेजला उत्तर प्रदेशमध्ये गेले तुम्ही, इव्हन हिंद सीतापूर, बाराबंकी किंवा सरस्वती हापूर, सरस्वती उन्नाव या सगळ्या कॉलेजेसमध्ये, इव्हन मागच्या वर्षी गुरु गोरखनाथ कॉलेज आलं, या सगळ्या कॉलेजमध्ये आम्ही ॲव्हरेज आउट काढला तर तीस टक्के महाराष्ट्रातले विद्यार्थी युपीला मायग्रेट होत आहे MBBS साठी. त्याचं कारण असं आहे की इझी ॲक्सेस, फीज परवडणारी, त्याच्यामुळे उत्तर प्रदेश हा खूप चांगला ऑप्शन या दोन तीन वर्षांपासून आम्हाला बनताना दिसत आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये साधारण चाळीस मेडिकल कॉलेजेस आहे आणि हंड्रेड पर्सेंट जागा बिहारसारख्या ओपन आहेत. त्यातल्या टोटल सीट्स आहे सहा हजार आठशे पन्नास. उत्तर प्रदेशमध्ये पण प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये अँपल म्हणजे चांगल्या सीट्स आहे, सहा हजार आठशे पन्नास सीट्स आहे आणि फीज व्हॅरी करते बारा लाखापासून अठरा लाखापर्यंत. सगळ्यात कमी फी असणारं कॉलेज मला वाटतं हिंद सीतापूर आहे, त्याची साडे दहा अकरा लाख रुपये काहीतरी फी आहे. आणि सगळ्यात जास्त करिअर लखनौ किंवा एफ एच आग्रा असे मायनॉरिटीचे कॉलेजेस आहे. त्यातले मायनॉरिटीच्या पन्नास टक्के जागा आणि पन्नास टक्के ओपनच्या जागा, तर त्याच्या फीज जास्त आहे थोड्या. तर फीज व्हॅरी करते बारा लाखापासून अठरा लाखापर्यंत. आणि लास्ट इयर विदाऊट मायनॉरिटी आपण हा कट ऑफ सांगतो. लास्ट इयर सगळ्यात कमी मार्कवर कुठलं कॉलेज मिळालं होतं तर त्या कॉलेजचं नाव होतं सरस्वती मेडिकल कॉलेज उन्नाव. तर किती मार्क्स मिळालं होतं तर त्या विद्यार्थ्याचा रँक होता चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सत्तर आणि मार्क्स होते थ्री सिक्स्टी सिक्स, तीनशे सहासष्ट. उत्तर प्रदेशमध्ये अर्ज करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की पहिला राऊंड विद्यार्थी आणि पालकांना टार्गेट केला पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये पहिल्या राऊंडमध्येच चाळीस पन्नास साठ टक्के जागा आम्ही भरताना पाहिल्या. सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा भरपूर मार्कांनी वाढलेला आम्हाला दिसतो. उदाहरणार्थ थ्री सिक्स्टी सिक्सला सरस्वती उन्नाव पहिल्या राऊंडला भेटलं तर दुसऱ्याला कमी होईल किंवा पन्नास दहा वीस मार्क वाढेल तर असं नाही, शंभर शंभर मार्कांनी उत्तर प्रदेशचा कट ऑफ वाढतो राऊंड वाईज. तर उत्तर प्रदेशमध्ये विद्यार्थी आणि पालकांना जो ज्यांचा ऑप्शन उत्तर प्रदेश असेल अशा अशा विद्यार्थ्यांनी राऊंड वनच टार्गेट करायचा आहे. आणि पूर्ण बजेट जर हॉस्टेल मेस सहित आपण बघतो म्हटलं तर व्हॅरी करते साठ लाखापासून ऐंशी लाखापर्यंत. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी ओपन स्टेट्सची आमच्या या या सिरीजला फॉलो करा आणि चाणक्य करिअर पॉईंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.